महादेवाचे आपल्या जीवनातील माहीत नसलेले अत्यंत गरजेचे उपाय. नंबर 1, समजा चुकून जरी आपण महादेवाच्या मंदिरात एक लोटा जल घेऊन गेलात, द्विजेश्वर महादेवाचे नाव घेऊन समर्पित केले तर तो व्यक्ती जिंदगीमध्ये कधी अडकणार नाहीत. परिवाराची परीक्षा असो किंवा समस्यांची असो, तुमची कोणतीही परीक्षा असेल, द्विजेश्वर महादेवाचे नाव घेऊन एक लोटा जल देवाधिदेव महादेवावर समर्पित करतात. जिंदगीमध्ये कितीही भारी दुःख चालत असेल, फक्त 5 किंवा 7 दिवस रेग्युलर लगातार खूप भारी तकलीफ असेल, मिटतच नसेल तर 7 दिवस प्रॅक्टिकल करून द्विजेश्वर महादेवाचे नाव घेऊन एक लोटा जल घेऊन भगवान शंकराला समर्पित करावे. शिवलिंगावर जल कसे समर्पित करायचे? द्विजेश्वर महादेवाचे जल समर्पित करायचे असेल तर ते जल शिवलिंगावर जिथून जल खाली पडते जलाधारीपासून तिथून सुरुवात करून चारी बाजूंना गोल टाकून परत त्याच ठिकाणी जलाधारीपाशी येऊन जिथून जल खाली पडते परत तिथेच येऊन परत तिथून पाणी टाकत टाकत आपण जिथे बसलेला आहेत तिथे येऊन मग ते जल शिवलिंगावर समर्पित करायला सुरुवात करावी आणि द्विजेश्वर महादेवाला प्रार्थना केली जाते. कोणतेही दुःख असेल ते दुःख टळून जाते. नंबर 2, एकांतामध्ये बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलले तर ते सुद्धा महादेव स्वीकार करतात. शिवमहापुराणात लिहिलेले श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलणाऱ्या व्यक्तीचे फक्त दर्शन झाल्याने सारे पाप नष्ट होतात. हजारो अश्वमेध यज्ञाचे पुण्यफळ प्राप्त होते. भगवंताच्या मंदिरात पूजा करत असेल तर गोल वात लावली जाते. महादेव मंदिरात, विष्णू मंदिरात, राम मंदिरात एवढे भगवंताचे मंदिर आहेत, त्या मंदिरात फुलवात म्हणजेच गोलवात पूजेमध्ये लावली जाते.
नंबर 3, लांब वात ही लक्ष्मीच्या पूजेमध्ये लावली जाते, देवी पूजनमध्ये लावली जाते. जेवढ्या देवींची आपण पूजा करू त्यात लांब वातीचे प्रमाण आहेत. नंबर 4, पितरांच्या पूजेमध्ये लांब वातीचे प्रमाण आहेत. पितरांना कधीच गोल वात लावली जात नाहीत. माठापाशी किंवा जिथे जल भरलेले आहेत त्यापाशी पितरांसाठी दिवा लावला जातो. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दिवा लावला जातो तर त्यात लांब वात लावली जाते, गोल वात लावली जात नाही. गोल वात लावली तर घरात कधीच लक्ष्मी टिकत नाही. नंबर 5, शिवमहापुराणात सांगण्यात आलेले आहेत की जर आपण नवीन घर बांधत असाल तर त्याचा पाया खोदत असताना त्यात एक नारळाच्या वाटीत गूळ भरून शमीपत्र ठेवून त्याला दाबून दिले तर त्या घरामध्ये कधी संपदाची कमी होत नाही, त्या घरात कधी क्लेश होत नाही. कितीही अभिमान असलेली सून किंवा कितीही अहंकारी सासू असेल तरी त्या घरात सासू सुनेमध्ये प्रेमच राहील, क्लेश होत नाही. त्यांच्यामध्ये कधी वादविवाद होऊ शकत नाही. त्या घरामध्ये जेवढे सदस्य राहत असेल त्यांच्यामध्ये कधी क्लेश राहत नाही. नंबर 6, घरात खूप खूप म्हणजे खूप आजारी व्यक्ती असेल, त्याला औषधी कामच करत नसेल तर आपण त्याला जेवण करताना, पाणी पिताना किंवा सूप पाजत असेल तरीसुद्धा त्याचे तोंड पूर्वेकडे करून खाऊ घातले तर 15 दिवसामध्ये तो व्यक्ती आपल्या हाताने जेवण करायला सुरुवात करेल. पण जर आपण उत्तर, पश्चिम, दक्षिण दिशेला आजारी व्यक्तीला तोंड करून जेवायला दिले तर त्या व्यक्तीला औषधी लागण्यासाठी खूप वेळ लागतो. नंबर 7, आपण जर दक्षिणेकडे तोंड करून जेवण केले तर पोटासंबंधी रोग कधी जिंदगीभर समाप्त होत नाही.
कितीही गोळ्या खा किंवा कितीही ऑपरेशन करा किंवा कितीही डॉक्टरांना दाखवले तरीसुद्धा दक्षिणेकडे तोंड करून जेवण करत असाल तर आपल्याला झेलावेच लागेल. नंबर 8, बेलपत्राच्या झाडाखाली हळदीच्या शिवलिंगाचे निर्माण करून त्याचे पूजन करून तुपाचा दिवा लावून भगवान शंकराच्या त्याच हळदीच्या शिवलिंगाचे तिलक आपल्या हृदयावर कंठापाशी त्या तिलकाला लावले. स्त्री असो किंवा पुरुष, बाबांचे विसर्जन त्याच बेलपत्राच्या वृक्षाखाली जल टाकून विसर्जन करावे. यश मिळायला प्रारंभ होते. जर आपण एखाद्या कार्यासाठी जात असाल आणि ते कार्य खूप महत्त्वाचे असेल किंवा एखाद्या व्यक्तीकडून आपले पैसे घ्यायचे असेल किंवा एखादी काम करून घ्यायचे आहेत तर ते काम पूर्ण होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.